मला माहित आहे की आम्ही गट काढल्यावर ज्यावेळी सेमी काढतो ना, तो आनंद काय असतो, आपली संपत्ती हजारो कोटीची असू द्या, तो जो आनंद नाही पैशामध्ये, तो आनंद जो आहे ना गुलाल पडल्यावरती, तो आनंद कशातच नाही. आम्ही स्वतः बैल मालक आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे गुलाल म्हणजे काय ना, तो फक्त बैलगाडी मालकाला आणि त्यांच्या आत्म्यालाच माहित आहे तो विषय काय आहे. आणि मालकाचा आणि गुलालाचं नातं काय आहे ना, हे एक अं, देवाचा आपल्या माणसाचा आणि परमेश्वराचं कसं नातं आहे त्या प्रकारे, म्हणजे माणसाला कसा परमेश्वर भेटावा तसंच मालकाला, आमच्या बैल मालकाला गुलाल भेटावा ही अं, एक म्हणजे आता काय न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत.
न सांगणारच विषय म्हणावा लागेल.
म्हणजे अं, गुलाल म्हणजे मालकासाठी आमच्यासाठी भरपूर महत्वाचा विषय आहे.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो दहिवडी येथे आणि दहिवडी येथे नेहमीप्रमाणे एक आदत एक बैलचं मैदान सत्तावीस जुलै रोजी संपन्न होणार आहे आणि या मैदानाचं प्रमुख आकर्षण असणार आहे म्हणजे अं, ज्या जोडीनं संपूर्ण महाराष्ट्र गाज गाजवला अशी अपराजित जोडी म्हणजे अं, सोन्या पन्नास पन्नास आणि सुलतानचा अं, एक सुंदर असा फेरा आपल्याला पाहायला मिळणार आहे या मैदानामध्ये. तर या मैदानाच्या नियम अटी कशा रीतीने असणार आहेत, मैदानाच्या ज्या टेक्निकल गोष्टी कशा पद्धतीनं अ, कमिटीनं केलेल्या आहेत आणि कशा पद्धतीनं सर्व नियम अटी त्या दिवशी असणार आहेत ते आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. अ, आपल्याला माहितच आहे, राहुल दादा प्रत्येक मैदानात उपस्थित असतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे आणि अ, मागच्या वर्षीची संकल्पना तुम्ही पहिल्यांदाच राबवलेली, या वर्षी तुमचं दुसरं पर्व असणार आहे, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं?
अ, खरं तर अ, आमचे अ, मान खटावचे लाडके आमदार आणि आमचे दैवत आणि जलनायक अ, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडते आणि आमचे बिदाल दहिवडी आणि तुपेवाडी आणि मुळी वस्ती ही ग्रामस्थांची टीम आहे, त्यांच्या अ, माध्यमातून हे मैदान पार पडते. खरं तर या मैदानामध्ये अ, दहा फाट्या आहेत आणि आदतला एकदम पळण्यासारखं अ, रान आहे. अ, त्यामुळं अतिशय मैदान अ, चांगलं आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात सगळ्या सगळ्यात टॉपचं आदतचं मैदान तुम्हाला या ठिकाणी या फाटीवर नक्कीच पाहायला मिळेल. आणि सगळ्यात चांगलं रान आहे, कुठेही मैदानाला एकर नाही, कुठं सुद्धा म्हणजे डावीला उजवीला असली काही एकर नाही, एका लेवलमध्ये एक प्लेन रान आहे. म्हणजे जसं खालून पाहणार तसंच वरपर्यंत एकसारखी फाटी तुम्हाला पाहायला मिळेल.
अ, राहुल दादा, विशेष म्हणजे अ, यापूर्वी अ, कोणत्याही बैलाच्या नावावरनं यापूर्वी मैदान झाली नव्हती, पण मागच्या वर्षीपासून एक वेगळी संकल्पना चालू केली आणि अ, जे ग्रामस्थ झाले, बैलगाडी मालक झाले, चालक झाले, त्यांचा एक वेगळा रिस्पॉन्स आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय. ती संकल्पना कशी सुरुवात झाली, म्हणजे त्याच नावानं मैदान भरावं असं का वाटलं?
खरं तर अ, सोन्याचा आम्ही लहानपणापासून जेव्हापासून बैलगाडी क्षेत्र कळतंय त्यापासून सगळ्यात मोठं फॅन आहे. आणि अ, आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो होतो आणि एकत्र बसलो असताना अ, अनिकेत भाई असतील, बालाशेठ असतील, अ, सौरभ आणि सर्व टीम असेल आमची, अक्षय जगदाळे असतील, जेव्हा एकत्र बसलो असताना की असाच विषय निघाला चर्चेतून की आपण मैदान भरू, तर मैदान भरवायचं कोणाच्या नावानं, तर असंच की अ, भैया असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्र ठरवलं की सोन्याच्या नावानं मैदान भरवायचं, ज्यानं अखंड महाराष्ट्र गाजवला आणि अ, बिनजोडचा बेताबादशाह आणि चतुर्थ हिंद केसरी ज्या ज्या बैलाच्या नावावरती अनेक विक्रम आहेत असे आणि बंदीच्या काळामध्ये सगळ्यात टॉपमध्ये धावणारा हा नंदी आहे त्याच्या नावावरती, आणि तो आमच्यासाठी देवच आहे सोन्या, त्यामुळं त्याच्या नावावरती हे मैदान भरवण्याचा आम्ही निर्णय घेतला. आणि पाठीमागच्या वर्षी फक्त अडतीस तासामध्ये नोंद पूर्ण झाली. पंच्याहत्तर गट म्हणजे सहाशे पंच्याहत्तर गाड्यांची नोंद आमची फक्त अडतीस तास झाली. त्यामुळं अतिशय अ, मोठा प्रतिसाद अ, आम्हाला बैल मालकाने आणि शेतकऱ्यांनी दिला. त्यामुळं यावर्षी पण त्याच पद्धतीने त्यामध्ये अजून ऍड करून यावेळेस तब्बल साठ बैल मालक या मैदानासाठी पात्र राहणार. त्यामुळं अ, त्यामुळे अनेक बदल केलेत आणि अ, बक्षिसामध्ये अ, वाढ केलेली आपण यावर्षी.
बर, यावेळेस येताना आपली चर्चा झाली, एक बक्षिसांचा वर्षाव करण्यात येणार आहे बैलगाडी मालकांवर.
आणि
काय सांगाल, म्हणजे जवळपास तुम्ही म्हणाला साठ बक्षिसं तुम्ही देणार आहात, कशा पद्धतीनं बक्षिसांचं वर्षाव असणार आहे आणि कशी बक्षीस असणार आहेत?
खरं तर काय होतंय, प्रत्येक मैदानामध्ये अ, बैल मालकांना तर बक्षीस मिळतेच मिळते, परंतु यावेळेस आपण ड्रायव्हर आहेत आपले जे जॅके आहेत, म्हणजे जे स्वतःचा जीव मुठीत धरून अ, जे अ, मालकासाठी कष्ट करतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण यावेळेस बक्षीस ठेवलेलं आहे. आपलं पहिलं बक्षीस एक लाख रुपये आहे, त्याच्याबरोबर ड्रायव्हरसाठी एल ई डी टी व्ही आहे बत्तीस इंची, अतिशय चांगल्या दर्जाची एल ई डी टी व्ही आपण त्यांना देतोय. दुसरं बक्षीस आपलं साठ हजार रुपये, त्यासोबत आपली एल ई डी टी व्ही आहे. आणि तिसरं बक्षीस आपलं चाळीस हजार रुपये, अ, त्याबरोबर सुद्धा आपण त्या ड्रायव्हरला एल ई डी टी व्ही देतोय. त्यानंतर अ, अ, तीस हजार, वीस हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार, दहाव्या बक्षापर्यंत दहा हजार असे दहा बक्षीस आहेत.
बर
अ, तसेच आपलं अ, जे बघ गाडी सेमीला दोन नंबरला उतरणार आहे त्यांचा क्वार्टर फायनल होईल आणि त्यांच्यासाठी बक्षीस असेल पाच हजार, अ, अ, दोन हजार, तीन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार असे दहा पर्यंत बक्षीस आहेत. तसेच त्या सेमीतून जी गाडी तीन नंबरला उतरेल त्या सेमीत त्या गाडी सुद्धा अ, आपण मेगा फायनल म्हणून यावर्षी अ, नवीन आपण एक संकल्पना राबवली.
बर,
त्यांना सुद्धा अ, त्यांच्या बैलावरती गुलाल आणि अ, नंबर टाकून त्यांना सुद्धा या ठिकाणी मेगा फायनल होणार आहे. म्हणजे अ, एका वेळेस अ, फायनलला खाली जाताना जवळ जवळपास तीस गाड्या आणि सा-, साठ बैल म्हणजे साठ बैल खाली जातील फायनलला.
म्हणजे साठ साठ बैलगाडी मालकांच्या अंगावरती गुलाल पडणार आहे.
स-, साठ बैल मालक फायनल जातील. त्या प्रत्येक बैलावरती, अ, नंबर टाकून आपण ती गाडी त्यांचा आपण सेपरेट तीन फायनल घेणार आहेत.
बर बर
मेगा फायनल असेल, अ, क्वार्टर फायनल असेल आणि फायनल असेल, असे आपण तीन, अ, फायनल या ठिकाणी घेणार आहे. आणि तिन्ही बैल मालकांना त्या सर्व साठच्या साठ बैल मालकांना अतिशय उत्कृष्ट दर्जाची आपण ढाल प्रत्येकाला देणार आहे.
बर.
असं काही नाही की ए-, एक गाडी आहे तर त्याला एक ढाल, आपण प्रत्येक बैल मालकाला सेपरेट ढाल आपण या ठिकाणी देतोय. प्रत्येक गट पास करणाऱ्या गाडीस, अ, या ठिकाणी आपण त्यांना गट पास सोना पन्नास पन्नास अतिशय दर्जा, अ, पद्धतीचं सन्मान चिन्ह सुद्धा आपण त्या ठिकाणी पण प्रत्येक गटाला देणार आहे. जरी सामना झाला तरी प्रत्येक त्या दोन्ही बैल मालकाला आपण दोन सन्मान चिन्ह नक्की देणार आहे.
मागच्या वर्षी जसं पारदर्शक मैदान पार पडलं, या वर्षी पण त्या पद्धतीनं नियम व अटी असतील का आणि पारदर्शकता कशा पद्धतीने राहणार आहे? कारण तब्बल दीड दिवसामध्ये नोंद कंप्लीट होणं हे क्वचित म्हणजे एक दहा टक्केच कधीतरी घडतं असं म्हणजे एक रेकॉर्डच केलाय तुमच्या कमिटीनं म्हणावं लागेल.
हे मैदान खरं तर माझं आणि आमच्या कमिटीचं नसून हे मैदान अखंड महाराष्ट्राचं आहे. त्यामुळं अखंड शेतकरी जे आहेत आणि बैल मालक आहेत त्यांचं हे मैदान असल्यामुळं यामध्ये सर्वांचंच हे मैदान आहे. त्यामुळं सर्व चांगला प्रतिसाद देतात आणि यावर्षी सुद्धा बैल मालकांना हा जोड विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त फास्ट पद्धतीने नोंद करा. आपण लिमिटेड नोंद दरवर्षी घेतो, सातशे गाण्याच्या वर्षी पण आपण नोंद घेणार आहे. त्यामुळं गट हे आपल्या आदल्या दिवशीच दुपारी काढले जातील. त्यामुळं बैल मालकांना सुद्धा विनंती आहे की आपण लवकर नोंद करा आणि तुमच्यासाठी खास आपण यावर्षी सुद्धा सगळ्यात कमी प्रवेश फीचं मैदान आपण यावर्षी सुद्धा आयोजित केलं आहे. जवळपास आपलं एक लाख तीस हजाराच्या आसपास आपलं बक्षीस जाते, परंतु निम्मीच प्रवेश फी आपण सुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार आमचे मार्गदर्शक विलास पहलवान देशमुख असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे मैदान तुम्हाला संपन्न व्हा पा पाहायला मिळेल. तसं आमची अख्खी अखिल भारतीय मान तालुक्याची जी संघटना आहे आणि आमचे अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही विचारूनच हे हे सर्व मैदानामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, अटी आहेत त्यानुसारच आपण हे मैदान या ठिकाणी पार पडतोय. आणि मागच्या वर्षी सुद्धा त्यांच्या नियमानुसारच हे मैदान पार पडलं होतं आणि अतिशय चांगलं मैदान होतं. एकही सामना या मैदानात झाला नाही, एकही ड्रायव्हर दुखापत झाली नाही, एकही गाडी एकामेकाच्या चकड्यात अडकलेली नाही आणि महत्वाचं म्हणजे एकही वादविवाद या मैदानामध्ये तुम्हाला होताना पाहायला मिळालाच नाही, शंभर टक्के नाही. तुम्ही कुठल्याही बैल मागच्या वर्षीच्या बैल मालकांच्या बाईट घ्या, जे फायनल राहिले त्यांच्या पण घ्या, म्हणजे जे गटपात्र झाले त्यांच्या पण बाईट घ्या. अतिशय चांगलं मैदान या ठिकाणी तुम्हाला मागच्या वर्षी पाहायला मिळालं. तसेच त्या वर्षीपेक्षा या वर्षी बक्षीस वाढवून आपण त्यापेक्षा मोठं मैदान करण्याचा आपण या वर्षी आपला प्रयत्न राहील.
तसं पाहायला गेलं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार एक टक्का प्रवेश फी ही प्रत्येक मैदानात घेतली जाते, परंतु प्रवेश फी कमी करण्याचा निर्णय कसा घेण्यात आला? कारण सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी तुम्ही नेहमी मैदान भरवत असता आणि आसपासच्या भागातला रिस्पॉन्स चांगला असतो.
तर नियमानुसार आपली प्रवेश फी एक हजार रुपये होते आणि आपलं गिफ्ट पण असते एल ई टी व्ही, त्यामुळं प्रवेश फी जास्त होते नियमानुसार. परंतु आपण बैलगाडी सर्वसामान्य मालकासाठी हे मैदान आपण आयोजित करतो. आमचे सर्वसामान्य शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी हे खास मैदान असते, कारण की यावर्षी सुद्धा जास्तीत जास्त बैल मालक या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र राहावे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कुठंतरी एक हसू उमटावं, म्हणजे त्यांना थोडा आनंद व्हावा यासाठी आपण यावर्षी एक नवीन संकल्पना आपण यावर्षी राबवलेली आहे.
म्हणजे ज्या गुलालासाठी बैलगाडी मालक धडपडत असतोय त्या तो गुलाल शंभर टक्के तुम्ही देण्याचा प्रयत्न असणार आहे सर्वसामान्य बैलगाडी मालकांना.
हो, कारण की आम्ही स्वतः बैल मालक आहे, आम्हाला माहित आहे की आम्ही गट काढल्यावर ज्यावेळी सेमी काढतो ना तो आनंद काय असतो. आपली संपत्ती हजारो कोटीची असू द्या, तो जो आनंद नाही पैशामध्ये, तो आनंद जो आहे ना गुलाल पडल्यावरती तो आनंद कशातच नाही. आम्ही स्वतः बैल मालक आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे गुलाल म्हणजे काय ना, तो फक्त बैलगाडी मालकाला आणि त्यांच्या आत्म्यालाच माहित आहे तो विषय काय आहे. आणि मालकाचं आणि गुलालाचं नातं काय आहे ना, हे एक देवाचा आपल्या माणसाचा आणि परमेश्वराचं कसं नातं आहे त्या प्रकारे, म्हणजे माणसाला कसा परमेश्वर भेटावा तसं मालकाला, आमच्या बैल मालकाला गुलाल भेटावा ही एक म्हणजे आता काय न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत.
न सांगणाराच विषय म्हणावा लागेल.
म्हणजे गुलाल म्हणजे मालकासाठी आमच्यासाठी भरपूर महत्वाचा विषय आहे.
अ, फाटी संदर्भात जरा माहिती द्या, फाटी कशा पद्धतीची आहे, जरा दाखवा जरा प्रेक्षकांना कशी.
आता फाटीचं तुम्हाला सर्व आमचे अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष अनिकेत भैया सांगतील तुम्हाला, कारण की त्यांनी ही फाटी आखलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हे सर्व नियोजन करतोय.
बर. आणि अनिकेत भैया नमस्कार. अनिकेत भैया नमस्कार.
नमस्कार.
अ, फाटी कशा पद्धतीने आहे जरा दाखवा बैलगाडी मालकांना जरा.
फाटी एकदम प्लेन आहे, काय प्रॉब्लेम नाही.
बर.
मातीची फाटी आहे आणि पाहण्यासारखं रान आहे बैलांना.
हम्म. बर. अ, आदत वासनांना कशा पद्धतीनं अ, फायदा होणार आहे आणि अ, पल्ला वगैरे किती आहे एकूण तुमचं?
अं, आदत वासराला प- फायदा म्हणचाल तर हा टेबल प्लॉट आहे, कुठे चढ उतार वगैरे असं काय नाही, एकार नाही काय नाही.
बर. हम्म.
रान एकदम पाहण्याच्या लायक आहे आणि म- खाली दगड वगैरे नसल्यामुळे इजा व्हायचा काय विषय नाही.
बर.
मातीचा रान आणि आतल्या चौदा फुटाचं अंतर आहे फाटीच, त्यामुळे भरपूर अं, पुरेसं अंतर आहे बैल वास
अ, मोठं मैदान होणार आहे, शंभर टक्के मोठंच होणार आहे.
हा.
अ, क-, कडेच्या फाटीवरनं जी बैल पळणार आहेत तिथं प्रेक्षकांनी, अ, त्याच्यावर कुठं म्हणजे अन्याय होऊ नये बैलगाडी मालकावरती, तर त्या पद्धतीनं कसा निर्णय असणार आहे कमिटीचा? अ, कड कडेला बॅरिकेटिंग किती असणार आहे तुमचं?
आ, कमी पन्नास अं, पन्नास अं, पन्नास टक्के बॅरिगेट आहे आपलं अं, मै- मैदानाला पूर्ण दोन्ही बाजूला दोन्ही बाजूला आणि अं, ह्याच्या आणि आमची जे मुलं आहेत म्हणजे जे असं आयोजन करणारे ते मुलं पूर्णपणे पब्लिक साठी हे करणार आहेत.
बर. बर. दोन्ही बाजूला पन्नास पन्नास टक्के बॅरिकेटिंग असणार. हम्म. बर.
म्हणजे
मैदाना दिवशी किती फाटे ऍक्टिव्ह राहतील? आता टोटल फाटी किती आहेत तुमचे?
दहा. आता आपल्या फाट्या आहेत दहा.
दहा फाटी, म्हणजे दहाच्या दहा फाटी फाटी चालू राहणार आहेत.
हा, आणि दहाच्या दहाच्या दहा फाट्या ऍक्टिव्ह राहणार आहेत. आपण नोंद कमी घेणार आहे, पण जरी ही म्हणजे आपल्याला वाटलं दहाच्या दहा फाट्या आपण ठेवणार आहे, कारण फा- कसं होतं अं, गटाला नाही राहणार पण सेमीला एखादा सामना वगैरे आला तर त्याच्यामुळे फाटे वाढू शकतात.
बर. बर. मैदान हे संपूर्णरित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम व अटीनुसार होणार आहे का?
हो, नियम अटीनुसार होणार आहे बैलगाडी संघटने.
बर. शासनाची परवानगी कुठपर्यंत आली आता?
परवानगीचं काम पूर्ण झालेलं आहे.
बर. आपण पाहता की, अ, व्यावसायिक पण भरपूर येतात, व्यावसायिकांना कुठे, अ, जागा करण्यात आलेली आहे मैदान?
व्यावसायिकांना ज- जागा स्टे- स्टेटच्या पाठीमागच्या बाजूला केलेली आहे. जिथून पुढे बैल पळतात तिकडच्या बाजूला जर व्यावसायिक राहिले असतील त्याला आम्ही सांगून काढून घेणार आहे.
बर.
आणि प्लस त्यांचा जो वेस्टेज म्हणजे कचरा आहे तो त्यांचा त्यांना तो कलेक्ट करायला लावणार आहे.
हम्म. बर. आ,
नाही केला तर त्यांच्यावरती कायदेशीर अ, कारवाई करणारा लावणार आहे.
बर.
प्रशासन इथं येणार आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही.
अ, आता, अ, लॉबी टचचा नियम कशा पद्धतीने असणार आहे?
जो संघटनेचा नियम आहे तोच नियमानुसार लॉबीचा निकाल राहणार आहे. जर तासातून पळाला तर त्याला निकाल, तास पलटी केला तर निकाल राहणार नाही.
बर. सुट्टीला पट्टी असणार आहे?
हा, पट्टी आहे सुट्टीला.
सुट्टीच्या पट्टीचा नियम कशा रीतीने असणार आहे?
अं, बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार राहणार.
बर. अ, सुट्टीला कॅमेरा असणार आहे का? अ, निकाल रेषेच्या इथं दोन्ही बाजूला कॅमेरा असणार आहे?
निकाल रेषेला दोन्ही कॅमेरा, सुट्टीला पण खाली कॅमेरा आहे.
बर. अ, सेमी फायनलला आणि फायनलला ज्यावेळेस अटीतटीच्या लढती होतात त्यावेळेस ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे.
हम्म. हा, ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे.
बर. निकाल रेषेच्या पुढं, अ, पब्लिकवरती कंट्रोल करण्यासाठी पंच क- किती असणार आहे तुमच्या कमिटी?
नि- निकाल क- रेषेवरती पंच राहतील.
बर, अ, आता अ, जर समजा एखाद्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतलं की अ, वासरू आदत आहे का कसं काय, तर तो ऑब्जेक्शन घेण्याचा वेळ किती टाइमचा असणार आहे कसं?
अं, पाच गटाच्या आत.
बर, एका वेळेस खालच्या साईडला किती अ, गट जाणार आहेत?
दहा गट जाणार.
दहा गट जाणार आहेत. मैदानाच्या आसपास कुठला म्हणजे अ, धोकादायक परिस्थिती अ, निर्माण करणारा घटक म्हणजे विहीर, नाला किंवा ओढा आहे का इथे आसपास?
नाही, तसं काही नाही.
काहीच नाही.
हम्म.
अ, बैलगाडी मालकांना काय आव्हान करायला या मुलाखतीच्या माध्यमातून?
बैलगाडी मालकांना आव्हान करेन की गेल्या वर्षी आमची नोंद हे अठ्ठेचाळीस तासात पूर्ण झालेली आहे.
बर.
तुम्ही ह्या वर्षी पण अं, लो जेव्हा होता होईल एवढं नोंद चालू करा.
बर.
अं, आजपासून नोंद चालू होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नोंद पूर्ण झाल्यानंतर कृपया कोणी फोन करू नका, कारण गेल्या वर्षी लॉट काढेपर्यंत सुद्धा फोन येत होते की आम्हाला ऍडजस्ट करा. एवढी एक विनंती आहे बैलगाडी मालकांना, ज्यांना करायचे त्यांनी करा आणि शक्यतो करून होता होईल एवढे लवकर करा.
बर, अ, आता बर, हा, तुम्ही स्वतःही बैलगाडी मालक आहात.
आ- आदल्या दिवशी दुपारी लॉट निघणार आहेत आपले.
अ, बैलगाडी मालक म्हणून पाहताना कसं वाटतंय ग्राउंड?
नाही, बैलगाडी मालक पा- म्हणून पाहताना ग्राउंड एक म्हणजे गाव कुठेही काही अडचण नाही आणि ते थोड्याशा काही तांत्रिक अडचणी आहेत ते मी सांगितलेलं आहे, ते जो आ- आ- मैदानाच्या आधी व्यवस्थित केले जातील सगळे.
बर, निकाल रेषेच्या समोर अ, किती पल्ला आहे एकूण अ, बैल थांबण्यासाठी? अ, क-
हा हजार फुटाच्या आसपास अ, पुढे अ, मोकळं पटांगण आहे.
बर, समोर कुठलेही म्हणजे अ, धोकादायक परिस्थिती करणारा काहीच घटक नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
बर, आता मैदानाचे स- समालोचन कोण करणार आहे कसं काय?
अ, असं मैदानात समालोचक अ, सुनील मोरे सरकार आहेत, विकास सर आहेत, रणजित बनसोडे आहेत आणि गणेश तांबे आहेत.
बर, अ, आपल्याला लाईव्ह कोणत्या चॅनल मार्फत पाहिलं जाईल?
पी पी थिरे.
बर, झेंडा पंच कोण असणार आहेत खालच्या साईडला?
अ, झेंडा पंच धनावडे बापू आहेत, अ, परत अ, सोमनाथ आहे पेडगावचा, सलीम आहे, अ, आहेत.
बर, अ, एखाद्या ड्रायव्हरनं गाडी चालवताना शेपटीचा चावा घेतला बैलाचा अ, तर तो निर्णय कसा असणार आहे कमिटीचा?
हम्म. ते गाडी बाद केली जाणार.
बर, आणि ऑब्जेक्शन घ्यायचा टाइम पिरियड किती असणार त्यावेळेस?
पाच पाच गट.
बर, खाली थांबण्यासाठी किती जागा आहे? एका वेळेस किती का?
वीस गट थांबू शकतात खाली, एवढी जागा आहे, पण आपण दहाच गट घेणार आहे.
बर, दहाच गट घेणार आहे. अ, मैदानाची फायनल ही उजेडात घेण्याचा प्रयत्न कमिटीचा कसा असणार आहे? अ, मैदान हे सकाळी किती वाजता सुरू होईल?
नाही, मैदानी सकाळी सातला चालू होईल आणि उजेडाचा विषय बोलतो तर शंभर टक्के हा चार वाजता क्वार्टर, सेमी आणि मेगा हे जा-, अ, झालेला, सॉरी झालेलं असणार फायनल.
हा. बर, अ, राहुल दादांकडे तुम्ही. अ, राहुल दादा, अ, अ, ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी अ, जे बैलगाडी मालक आहे त्यांचा रिस्पॉन्स होता आणि विशेष म्हणजे त्या अ, प्रतिसादाला तुम्ही अ, एक प्रोत्साहन म्हणावं लागेल आणि एक विश्वास पात्र ठरलेला आहात मागच्या वर्षी, यावेळेस काय अपेक्षा राहतील बैलगाडी मालकांकडून?
बैल मालकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही फक्त फास्ट नोंद करा, म्हणजे आम्हाला अ, अ, तुम्हाला आदल्या दिवशी दुपारी अ, तुम्ही कोणत्या कोण कुठल्या गटात पळणार आहे म्हणजे बैल मालकांना लक्षात येईल.
हम्म.
त्यामुळं जेवढं तुम्हाला नोंद फास्ट करता येईल तेवढी फास्ट करा. आणि हे मैदान सर्व सगळ्यांचं तुमच्या सगळ्यांचं आहे, म्हणजे ना एकटा माझा आहे ना भैयांचा आहे असं काय नाही. तुम्ही अ, तुम्हा आम्हा सर्वांचं म्हणजे आपल्या सोन्याचं आणि सोन्या फॅन्स हे मैदान आहे. त्यामुळं अ, हे मैदान एकट्या कोणा नसून आपण सर्व आयोजक आहे, त्यामुळं सर्व मालकांनी अ, त्या पद्धतीनं आम्हाला सुद्धा सहकार्य करावं एवढी विनंती आहे.
एकूण पल्ला किती आहे ग्राउंडचा?
अ, नऊशे फूट रान आहे आणि टेबल पॉईंट मध्ये एक लेवल आहे, अशी ट्यूब लेवल असल्यासारखं रान आहे, कुठं चढ नाही कुठं उतार नाही आणि कुठल्या सुद्धा फाटीला एकार नाही.
नऊशे. हम्म.
महत्वाचं म्हणजे खाली वर सिस्टीमच नाही अजिबात.
अ, सर्व फाटे जे आहेत ते एकसारखे आहेत का?
हा एकसारखे एकसारख्या फाट्या, शंभर टक्के एकसारख्या फाट्या.
बर, आतातलं अंतर किती आहे फाटीमधलं?
अ, चौदा फुटाचं अ, अंतर आहे आत आतातलं.
बर, संपूर्णरित्या टेपनं मोजलेलं आहे का?
हो, टेप न आणि एकसारख्याच फाट्या सगळ्यात, कुठल्या फाटी
बर, म्हणजे कोणत्याही अ, फाटीला अशी एकर नाही, सगळी टेबल लँड असल्यागतच आहे.
टेबल येण्यासारखं सेम सेम.
बर, आता मेन म्हणजे आता पावसाचं वातावरण आता आसपासच्या भागामध्ये, सातारा झाला, पुणे भाग झाला, इथे काय स्थिती आहे पावसाची?
आता तुम्ही बघता इथं हे काय सगळं फुफुटा जोडतोय. आणि महत्वाचं म्हणजे ह्या भागात आमच्या भागात थोडा पाऊस कमी असतोय, दुष्काळी माण तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु आता जयाभाऊंनी पाणी आणल्यामुळं हा परिसर आमचा फुलला आहे. जवळपास सर्व गावांना पाणी भाऊंच्या माध्यमातून पोहोचल्यामुळं अ, शेती हिरवीगार आहे.
सगळी शेती हिरवीगार दिसते. हा.
अ, असा याच्या अगोदर याच्या दशकात पण असं तुम्हाला वातावरण याच्या अगोदर तुम्हाला कधी बघायला नसेल भेटले या दिवसात. खरं तर आमच्या या दिवसात आमच्याकडे पाऊस कमी असतो, पाऊस असतोय आपल्याला बूथपर्यंत, पण तिथून खाली अ, थोडा आपल्याला तो पाऊस नसतोय या दिवसात.
बर,
आणि जरी पाऊस आला तर बैल मालकांचं काय नुकसान होणार नाही. म्हणजे असं की इथं मै-, मैदानात आले तर मैदान कॅन्सल असं काय होणार नाही. जे काय नैसर्गिक आपत्ती ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला आयोजक म्हणून आम्ही आणि आमची अखिल भारतीय संघटना जी आपल्या सर्वांची आहे ती तुम्हाला, अ, अ, अगोदर निर्णय कळवतील.
म्हणजे अपडेट हे अ, वेळोवेळी दिले जाते.
अपडेट शंभर तुमच्या माध्यमातून युट्यूबवरचे आपले जे सर्व आहेत त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून नक्की तुम्हाला वेळोवेळी अपडेट शंभर टक्के खऱ्या आणि रिअल तुम्हाला देण्यात येतील.
बर, अ, मैदानाची नोंद ही सुरू झाली का?
हो, मैदानात नोंद सुरू केली आपण.
बर.
अ, खरं तर आपण एकवीस तारीख टाकली होती बॅनरवरती, परंतु आपण आजपासूनच, अ, या ठिकाणी मैदानाची नोंद आपण सुरू केलेली आहे.
बर. बर, आता एवढा मोठा फेरा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे, तुम्हाला वैयक्तिक किती कॉल येऊन गेले की दादा खरंच मनापासून हा फेरा आम्हाला पाहायचा होता?
खरं तर, अ, गेल्या, अ, मला वाटते एकोणीस वीस एकवीस आणि बावीस असं चार वर्षात या जोडीने धुमाकूळ घातला. अ, एकसष्ट पाट्याचं मैदान असेल, अ, नंतर माळशिरस मैदान असेल, अशा मैदानामध्ये एक नंबरचा जो मानकरी ठरला होता असा, अ, सोन्या आणि आमचे विनायक शेठ लेंगरे देशमुख असतील, आमचे ते मार्गदर्शक आहेत. मी माझा आवडता, अ, बैल मालक जर कोणाला असेल ना, मी त्यांच्याकडं, अ, आवर्जून पाहतो. त्यांचा सुलतान आणि जयेश पाटील सोनारपाडा आणि, अ, साहिल विजय पाटील सोनारपाडा आणि सोना फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा लाडका सोन्या हा फेरा, अ, आम्हाला ती जोडी बघायची, आमच्या नव्या पिढीला ही जोडी बघायची, म्हणजे जे माझ्या वयाचे असतील, बायांच्या वयाचे असतील त्यांना ही जोडी बघायची. कारण की जुन्या लोकांनी ती जोडी नक्कीच पाहिली आहे बैल मालकांनी, परंतु यावेळेस आम्हाला बघायचे. त्यामुळं आणि आम्हाला बघण्यापेक्षा काय की सर्वसामान्य आणि सर्व बैल मालकांना ही जोडी पाळताना बघायचे. मागच्या वर्षी बकासूर आणि सोन्या ही जोडी पाळताना पाहायला मिळाली होती. अत्यंत प्रचंड प्रतिसाद या आपल्या सर्वसामान्य लोकांनी त्याला दिला होता. त्यामुळं पुन्हा त्या जोशामध्ये यावर्षी सुद्धा आयोजन केले आणि आपण बकासूरसाठी आणि सोन्या आणि सुलतासाठी या ठिकाणी स्टेज बनवून त्यांचा इतिहास आपण पूर्ण लिहून आपण दाखवणार आहे त्या ठिकाणी.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, सर्वांची लाडके जया भाऊ पण आपल्याला या मैदानामध्ये उपस्थित असणार आहेत.
जया भाऊंचंच मार्गदर्शन आहे या मैदानाला आणि भाऊंचंच मैदान असते दरवर्षी. आम्ही फक्त आयोजन करतो. बालाशेठ जगदाळे आहेत उद्योजक, अत्यंत भाऊंचे जवळचे विश्वास सहकार्य, तसेच विजय जाधव साहेब आहेत, भाई आहेत, सौरभ आहेत.
अ, मित्रांनो, फार सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलंय. कमिटीने संपूर्ण पारदर्शकता मैदानामध्ये सांगितलेलं आहे कशा पद्धतीने मैदान होणार आहे. मागच्या वर्षी ज्या पद्धतीने तुम्ही अ, प्रतिसाद नोंदवलेला, या वर्षी सुद्धा तुम्ही त्याच पद्धतीने प्रतिसाद नोंदवाल हाच अ, हीच विनंती करतो. आणि कमिटीचा डायरेक्ट बैल हा फायनलला पळवण्यात येणार आहे का, असं काही नाही ना?
अहो, कमिटीचं फायनलला पळावाच राहू द्या, आपले जे आयोजन कमिटी आहे आमची, आता आपले बैल कायम म्हणजे आता पळत्यात महाराष्ट्रात टॉपला, आता कंटिन्यू फायनल आहेत. म्हणजे कंटिन्यू म्हणजे महिन्यात चार चार पाच पाच फायनल असतात खोंडांच्या आणि बैलांच्या, परंतु आपला एकही बैल या मैदानामध्ये कधीच आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही. गटाला पण नाही, सेमीला नाही, कुठंच नाही. आपली बाकीची बैल सगळी एकतर त्या मंडपामध्ये असतील नाही तर घरी असतील. जरी बाह्यांचा स्वतः बैल पाळणार नाही ना बालाशेठचा, ना विजय साहेबांचा, ना प्रणवचा, आपल्या आयोजन कमिटीचा एकही बैल या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसणारच नाही. मग तो टॉपचा असला काय आणि आदत टॉपचा असला काय आणि बैल टॉपचा असला काय, आपला बैलच पाळणार नाही या मैदानात. शंभर टक्के बैल आपला पाळणार नाही. आम्ही फक्त सर्वसामान्य बैल मालकांसाठी शंभर टक्के प्रयत्न करू. दिवसभर जे काय आमचे चोवीस तास ना त्यांच्यासाठी आम्ही जोडतो.
धन्यवाद.